नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Puneमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षक पात्रता भरती आणि शिक्षक अभियोग्यता चाचणी भरती परीक्षा कधी होणार आहे याचं वेळापत्रक आपल्यासमोर आलेलं आहे. काय आलेलं आहे? शिक्षक पात्रता भरती आणि शिक्षक अभियोग्यता भरती याचं वेळापत्रक आलेलं आहे. हे वेळापत्रक काय आहे हे या ठिकाणी आपण पाहणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी ही जी कोर्टाची नोटीस आहे, या कोर्टाच्या मध्ये केस टाकली होती पाच एप्रिलला या ठिकाणी आणि त्या पाच एप्रिलमध्ये काय काय जजमेंट आलेलं आहे ते या ठिकाणी बघू शकता. नंबर एक, issue notice to the on पाच एप्रिल दोन हजार बावीस the learned A G P vide service of the notice behalf या ठिकाणी असं दिलेलं आहे. तर या ठिकाणी महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. टी ई टी दोन हजार बावीसबद्दल हॅज बीन इनिशिएट जे काय टी ई टी झालेली आहे हे सांगितलेलं आहे. आणि नंतर या ठिकाणी टी ई टीच्या ज्या डेट्स आहेत त्या डेट्स या ठिकाणी आपण पाहणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, या ठिकाणी टी ई टीच्या डेट्स पाहण्याच्या अगोदर आपण गुढीपाडव्यानिमित्त या ठिकाणी शिक्षक पात्रता भरतीसाठी आपण पंचवीस टक्के ऑफ या ठिकाणी कोर्सेसवर दिली होती. पंचवीसशे रुपयाची जी बॅच आहे ती आपण या ठिकाणी पंधराशे रुपयामध्ये दिली होती. तर मित्रांनो, या ठिकाणी ही बॅच तुम्हाला दोन महिन्यासाठी होती. मात्र आता ही बॅच तुमची जी परीक्षा आहे पुढे कोर्टाच्या नोटीसमध्ये तारीख दिलेली आहे त्यानुसार आपण पाहणारच आहे. या बॅचमध्ये तुमची पेपर एक आणि पेपर दोन दोन्ही विषयाची तयारी आपण करून घेणार आहे. विशेष म्हणजे पेपर एक आणि पेपर दोनसाठी वेगळ्या बॅचेस आपण केलेल्या नाहीत, एकाच बॅचमध्ये तुम्ही त्याची संपूर्ण तयारी करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी अगोदर आपण बघूया की यांनी काय काय सांगितलेलं आहे. पूर्ण यांनी एक पूर्ण टाईम दिलेला, आपण जास्त बाकीच्या गोष्टी जाणून घेण्याची आपल्याला या ठिकाणी काही गरज नाही आहे. फक्त या ठिकाणी मेन जो आपला विषय आहे तो आहे की या ठिकाणी reference to the second page of X he submitted that the T E T exam is tentatively scheduled to be held in August September दोन हजार चोवीस. काय सांगितलेलं आहे की ज्यावेळेस शिक्षण कार्यालय, शिक्षण परिषदचं जे कार्यालय आहे त्यांच्याकडून कोर्टाला काय दिलेलं आहे, जे दोन पेजेसचं एक पत्र दिलेलं आहे. किती? दोन पेजेसचं पत्र दिलेलं आहे. या ठिकाणी त्या पेजेसमध्ये काय सांगितलेलं आहे की सव्वीस तीनचं पत्र या ठिकाणी कोर्टाला मिळालेलं आहे. The learned advocate Shri Nikam places on the record copy of the communication dated twenty six three दोन हजार चोवीस received by him from the Commissioner Maharashtra State Examination Council, two pages. The same is taken on record and collectively marked as X for identification. तर या ठिकाणी एक्समध्ये काय सांगितलेलं आहे की तुमची जी टी ई टी आहे, T E T exam is tentatively scheduled to be held in August September दोन हजार बावीस and TET exam T A I T TET exam is tentatively schedule in November December. काय सांगितलेली आहे? टेट एक्झाम ही तुमची नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी तुमच्यासाठी ऑफर आहे की पंचवीसशे रुपयामध्ये या ठिकाणी टोटल चार महिन्याची तुम्हाला बॅच देण्यात येणार आहे. म्हणजे पाचवा, सहावा, सातवा आणि आठवा, सॉरी या ठिकाणी पाच महिन्याची तुम्हाला बॅच आपण या ठिकाणी फक्त पंचवीसशे रुपयामध्ये देणार आहे. ज्यांना ही बॅच जॉईन करायची असेल ते जॉईन करू शकता. गुढीपाडव्याची ऑफर आहे. ऑलरेडी आज शेवटचा दिवस होता, काय होता, शेवटचा दिवस होता, मात्र हे अपडेट आपल्याकडे आल्यामुळे या ठिकाणी ऑफर ही जी ऑफर होती दोन महिन्याची ती आता पंचवीसशे रुपयामध्ये पाच महिन्याची आपण एक्सटेंड केलेली आहे. किती महिन्याची? पाच महिन्याची, की जेणेकरून तुमची टी ई टी परीक्षा होईपर्यंत सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी तुम्हाला ही ऑफर काय आजपासून लागू असणार आहे. म्हणजे पंधरा सप्टेंबरपर्यंत जरी तुमची परीक्षा झाली तरी तुम्हाला परत परत बॅचेस लावायची गरज नाही. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणी सगळ्यांना काय करायचा आहे, फॉरवर्ड करायचा आहे आणि परफेक्टली अभ्यासाला लागायचा आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो चॅनल लाईक करून टाका, चॅनल सबस्क्राईब करून टाका. या ठिकाणी सगळं दिलेलं आहे. ही जी पिटिशन आहे या ठिकाणी this petition is disposed of करून टाकलेली आहे. आपले ज्या लाईव्ह बॅचेस आहेत त्या जॉईन करण्यासाठी तुम्हाला संपर्क करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर. आपले जे लेक्चर आहेत ते लाईव्ह आहेत, रेकॉर्डेड आहेत. तसंच या ठिकाणी हे जे लेक्चर्स आहेत हे लेक्चर्स तुम्हाला सर्व पद्धतीनं पाहता येतात. नेटवर्क नसेल तरी पाहता येतात. सर्व विषयाच्या नोट्ससुद्धा तुम्हाला त्यात दिलेल्या आहेत. मराठी, इंग्रजी, मानसशास्त्र तुम्ही घरपोचसुद्धा मागू शकता. परिसर अभ्यास, विज्ञानच्या, गणिताच्या सर्व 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 विषयाच्या तुमच्यासाठी उपलब्ध केलेल्या आहेत. आशा करतो ही माहिती तुम्हाला कळाली असेल आणि तुम्ही खूप आनंदित झाला असाल, कारण की डेट आता फिक्स झालेली आहे, त्यामुळे येथे आपण थांबूया. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.